धनगर ST आरक्षण अंमलबजावणी आणि राज्यपाल नियुक्त विधान परिषदेत आमदार म्हणून धनगर समाजातील प्रतिनिधींना संधी मिळण्यासाठी प्रेस वार्ता.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय राष्ट्रवादी.
आजची जी पत्रकार परिषदेचं मुख्य आयोजनच धनगर समाजाची ST आरक्षण अंमलबजावणीसाठी या सरकारने तातडीने तात्काळ GR काढावा आणि धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, यासाठी ही आजची पत्रकार परिषदेचं आयोजन होतं. त्याचप्रमाणे जे राज्यपाल नियुक्त विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून संधी या तिन्ही पक्षांनी धनगर समाजाच्या प्रतिनिधींना द्यावी, यासाठीच आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन. धनगड या शब्दावरून जे काय 68 वर्षात धनगर समाजाला जे काय STचं आरक्षण मिळत नाही, त्यासाठी मोर्चे असतील, आंदोलन असेल, जे जे सरकार मागे 2014ला देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होते की आम्ही सत्तेवर आल्यानंतर धनगर समाजाचा ST आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न सोडवू. त्याच्यानंतर त्यांच्याकडूनही तसे प्रयत्न झाले, पण तो प्रश्न सुटला नाही. आज देर आहे दुरुस्त आहे. निश्चितपणे आज महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि कुठेतरी धनगर समाज त्याला वाटतंय की हा प्रश्न हे महायुतीचं सरकार सोडवेल, या अपेक्षा बाळगून आम्ही सर्वजण आहोत. येणाऱ्या विधानसभेला इशारा म्हणण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की येणाऱ्या विधानसभेला धनगर समाज हा राज्यामध्ये निश्चित परिवर्तन घडू शकतो, हे 2014ला दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा ती परीक्षा पाहू नये. महायुतीवरती आमचा विश्वास आहे आणि मला कुठेतरी वाटते की महायुतीचे हे तिन्ही नेते, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे सन्माननीय आदरणीय अजितदादा असतील, ते निश्चितपणे हा प्रश्न आमचा सोडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही अपेक्षा निश्चितपणे तसे पत्रव्यवहारही झालेले आहेत आणि मी त्याच पक्षामध्ये एक OBC विभागाचा मुंबई अध्यक्ष म्हणूनही काम करत आहे, त्यामुळे त्यांची भेट घेतलेली आणि अजून वेळ आली हे आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही, कारण आज जनतेला त्रास व्हावा, लोकांना त्रास व्हावा, मुंबईमध्ये एवढं मोठं ट्रॅफिक आहे, एवढं मोठं सर्व आहे आणि हे असताना या सर्व गोष्टी आम्हाला ह्या सरकारने करायला भाग पाडू नये, एवढा आमचा इशारा आहे. कारण आम्हाला कुठेही काय आनंदाने किंवा खुशीने आम्ही हे करत नाहीये. आज 68 वर्ष आज आम्ही ह्या आरक्षणपासून वंचित आहोत, त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने करावं लागतंय. ह्याच्यात काय कुठला आनंद नाहीये तर त्रास देणं वगैरे. माझी आदिवासी बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आम्ही कुठेही तुमच्यामध्ये तुमच्या ताटातलं आज राज्यामध्ये राज्यकर्ते म्हणून सर्वच पक्षामध्ये मराठा समाजाची आपण पाहिलं असेल, नेते मंडळी असेल, हे असेल, सर्व अधिक जास्त आहेत. आणि आता त्यांनी विचार केला पाहिजे की
तुम्ही म्हणताय धनगर समाज
आकडेवारी वाढणार ना, कारण आता जो आमचा धनगर समाज जो काही त्यांना आता सर्व गोष्टी कळायला लागलेल्या आहेत की आपण राजकीय मूळ प्रवाहात आल्याशिवाय ही ताकद आपली दिसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आकडेवारी वाढलेली आपल्याला दिसेल.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही
समाज हा एकाच झेंड्याखाली आहे. धनगर समाज हा कुठेही वेगळ्या झेंड्याखाली नाही.
कालच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन आमदारांच्या मध्ये बैठक घेतली, त्यात काय तोडगा काढण्यात आला?
निश्चितपणे याचा विचार करावा लागेल आणि त्या विचाराने त्यांच्याशी ते त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्याशी संवाद आणि त्यांच्याविषयी ते बोलले असतील.